जागतिक महिला दिनानिमित्त रायपूर इथं महिला आरोग्य तपासणी शिबिर. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ गट कार्यालय 2 अंतर्गत आज दिनांक 8 मार्च 2025ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, रायपूर इथं जागतिक महिला दिनानिमित्त महिला आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात शालिनीताई मेघे होमिओपॅथी हॉस्पिटल, वाना डोंगरी येथील डॉक्टर विनोद खवसे वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर अमृता क्षीरसागर वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर नयन दुर्बळे, श्वेता सावरकर व यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शीतलताई मून, विशेष उपस्थिती दीपावलीताई कोहाड उपस्थित होते. या आरोग्य तपासणीमध्ये किडनी स्टोन, मूळव्याध, त्वचारोग, pimples, blood pressure, sugar, sickle cell, thyroid, सौंदर्य व केस तक्रार, वजन कमी करणे किंवा वाढवणे, वातरोग, लहान मुलांचे आजार, स्त्रियांचे आजार यांसारख्या आजारांवर महिलांची तपासणी व होमिओपॅथीच्या औषधाद्वारे त्यांचं निवारण करण्याचं काम डॉक्टर करत तर महिलांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी केंद्र संचालक हिंगणा सचिन रोडगे, दर्शन सोमकुवर, केंद्र संचालक जैताळा, सामाजिक कार्यकर्त्या शरद पाटील, वैशाली कोरडे, वृक्षवंती वरखडे, ऋषिता इवनाते यांनी सहकार्य केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी विशाल बांद्रे, हिंगणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.